मुळात सुरुवात कशी करायची यावरतीच फार विचार करावा लागतो. आजकाल तर फारच, या आठवड्यात जरा जास्तच. आता कारण, कारण मला काय विचारता, उद्धव ठाकरेंना विचारा.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, खरगे साहेब, पवार साहेब, राहुलजी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, देशभक्त, देशप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, देशप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो.
तर जमलेल्या माझ्या तमाम stand up news प्रेमी प्रेक्षकांनो, एक बरं आहे की आपल्या कार्यक्रमाची अशी काही सुरुवात ठरलेली नाही. ज्या मुद्द्यावरती काहींचा शेवट होतो तिथे आपण सुरुवात करतो.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आता ते भाजपबद्दल बोलले, शिवसेनेबद्दल बोलले की काँग्रेसबद्दल बोलले हे त्यांनाच विचारावं लागेल. जग जेव्हा हाय हॅलो welcome म्हणत असतं तेव्हा Rahul Gandhi tata bye bye म्हणत असतात. हा, तर आपण विरोधी पक्षातल्या नेत्यावरती पहिला जोक मारून देशातल्या निर्भय पत्रकारितेचा पुरावा दिलेला आहे. आता स्टँडअप न्यूजला सुरुवात करूया. नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि तुम्ही बघताय stand up news. आता बघूयात या आठवड्यात न झालेल्या, कुणालाही न कराव्याशा वाटलेल्या Headlines. raj thackeray आणि अमित शहांच्या भेटीत अमित ठाकरेंनी वेधलं लक्ष. अमित नाव असल्यानं शहांना सेमपिंच करायला आल्याची चर्चा. इंडिया आघाडीच्या मंचावर आंबेडकरांनी मांडला घराणेशाहीचा मुद्दा. उद्धव ठाकरे, राहुल गांधी, तेजस्वी यादव म्हणाले, अहो हा मुद्दा तर आपल्या विरोधातला आहे. भाषणाची सुरुवात बदलल्यानं उद्धव ठाकरेंवर टीका. ठाकरे म्हणाले, पक्ष, चिन्ह आणि परिस्थिती सगळंच बदललं, भाषणाचं काय घेऊन बसलात? मोदींचा काँग्रेसवर घणाघात, काँग्रेस इतर पक्षांचा वापर करून फेकून देते. उद्धव ठाकरे म्हणाले, आधी बाप चोरला, मग भाऊ आणि आता माझी स्क्रिप्ट सुद्धा. काँग्रेस कार्यकर्त्यांचा व्हिडिओ व्हायरल. राहुल गांधींचं नाव घेताच बैलगाडी कोलमडली. फजिती होताच कार्यकर्ते म्हणाले, राहुलजींचं राजकीय वजन वाढलंय.
तर स्टँडअप न्यूजमध्ये आज आपण सुरुवात करतोय काढ रे तो व्हिडिओ या आपल्या खास सेगमेंटने. हा सेगमेंट म्हणजे लाव रे तो व्हिडिओ या प्रसिद्ध राजकीय प्रचाराचा चुलत भाऊ आहे आणि त्यामुळे अर्थातच दोघांची तोंड दोन दिशेला आहेत. यावेळी आपण व्हिडिओ काढलेत ते राज ठाकरेंचे. आता का ते विचारू नका. हा पहिला व्हिडिओ बघा, यात ते एका गाडीचा आवाज काढतायत.
मला कधी कधी वाटतं ते फॉर्म्युला वन गाड्यांचे हे काय फॅन बी नाही. मैंने कुठून काय गा गाड्या जातात का आजूबाजूनी? मैंने उनको का असं बोलतं का कोण?
raj thackeray यांनी केलेली बच्चू कडू यांची ही मिमिक्री आपण बघितली. काय म्हणता, बच्चू कडूंची नव्हती? हा, मग कोणाची होती ते तुम्हीच ठरवा. तर raj thackeray हे मागे एकदा सगळ्या विरोधकांना फार महत्त्वाचं सांगत होते, तेव्हा कोणीच त्यांना सिरियसली घेतलं नाही.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला पहिलं स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे सत्याहत्तर साली भारताला दुसरं स्वातंत्र्य मिळालं. भारताला तिसऱ्या स्वातंत्र्याची गरज आहे.
आता अशा व्हिडिओंना आम्ही काढ रे तो व्हिडिओ का म्हणतो हे काही वेगळं सांगायची गरज नाही.
लाव रे तो व्हिडिओ. त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये जर समजा तुम्ही नीट बघितलं तर माझं त्या धोरणांना विरोध होता, बरोबर आहे. धोरणांवरती टीका होती. नरेंद्र मोदी असेल किंवा अजून कोणी असेल, माझी वैयक्तिक टीका नव्हती. आपण मला असं वाटतं वैयक्तिक टीका करणं हल्ली ते फारच वाढलंय, की अगदी घरापर्यंत शिरतात सगळ्या गोष्टींच्या. तर ह्या गोष्टी ह्या राजकारणामध्ये होतच असतात आणि त्या राहतातच.
तर हे आहेत raj thackeray यांचे विचार. ते कुणावरती वैयक्तिक टीका करत नाहीत. थांबा, आपण त्यांचा एक व्हिडिओ लावूयात. लाव रे तो व्हिडिओ.
म्हणजे माझा मला अजून तरी वाटतं पुढे होईल, पण मला माहिती नाही. पण या क्षणाला तरी पुरुष गरोदर राहू शकत नाही, या व्यतिरिक्त या देश जगात कुठचीही गोष्ट होऊ शकते. काही काही जण वाटतात आजही. माझी वैयक्तिक टीका नव्हती. तुम्हाला कोण दिसलं मला माहित नाही. जो जो तुम्हाला जो काय दिसला असेल त्याच्यात आनंद घ्या. पण आता मी एवढी नावं नाही घेऊ शकत. आता ऐका, जॅकेट माझी वैयक्तिक टीका नव्हती.
तर मंडळी, आहे हे असं आहे. आता किती व्हिडिओ काढायचे आणि किती व्हिडिओ लावायचे?
पावेल कैसा देवत्यासी सांगा हो मजला.
तर सध्या चर्चेतली बातमी ही राज ठाकरेंचीच आहे, पण इतरही काही बातम्या आहेत ज्या आपल्यासाठी चर्चेतल्या बातम्या आहेत. आता बघूयात काही चर्चेतल्या बातम्या. या बातम्या खऱ्या आहेत असा आमचा अजिबात दावा नाही, पण चर्चेतल्या आहेत. तर पहिली बातमी इंडिया आघाडीच्या मंचावरून. इंडिया आघाडीच्या मंचावरती प्रकाश आंबेडकर यांनी परिवारवादाचा म्हणजेच घराणेशाहीचा मुद्दा उपस्थित केला. ते घराणेशाहीच्या मुद्द्यावरती बोलत असताना मंचावर कुठलीही कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी नसलेले राहुल गांधी उपस्थित होते. त्यांच्या भगिनी प्रियंका गांधी उपस्थित होत्या. स्वबळावरती नवा पक्ष स्थापन करणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे उपस्थित होते. वडिलांच्या पुण्याईशिवाय राजकारणात वर्चस्व प्रस्थापित करणारे तेजस्वी लालू प्रसाद यादव उपस्थित होते आणि स्वतः प्रकाश आंबेडकर हा मुद्दा मांडत होते. प्रकाश आंबेडकर यांनी या मंचावरनं मांडलेल्या घराणेशाहीच्या मुद्द्यामुळे राज ठाकरेंनी सुद्धा आता राजकारणातल्या बदलत्या भूमिकांवरती भाष्य करावं अशी मागणी होती. यासाठी एका सभेचं आयोजन करण्याची मागणी आहे. मंचावर अजित पवार, एकनाथ शिंदे, नारायण राणे, अशोक चव्हाण यांना बोलवण्याचा प्लॅन आहे. या नेत्यांसमोर आंबेडकरांनी जसा घराणेशाहीचा मुद्दा मांडला तसाच राज ठाकरेंनी राजकीय निष्ठेचा मुद्दा मांडावा अशी मागणी आहे. या कार्यक्रमात समारोपाचं भाषण अजित पवार यांनी करावं अशी मागणी होत होती, पण दादांनी एका वाक्यात प्रतिक्रिया दिली.
तुम्ही काय मला मूर्ख ठर समजताय का? तुम्ही काय मला मूर्ख ठर समजताय का?
हे बघा, नेता असणं हे काही सोपं काम नाही आहे. मग तुम्ही दादा असलात काय किंवा साहेब असलात काय, तुम्ही भाषणाची सुरुवात कशानं करता आणि कशानं करत नाही यावर सुद्धा लोक लक्ष ठेवतात, विशेषतः तुमचे विरोधक. आता शिवाजी पार्कातल्या सभेत ठाकरेंनी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि मातांनो अशी सुरुवात केली नाही तर विरोधक तुटून पडले. तर भाजपच्या राम कदमांनी तर बाळासाहेबांच्या डोळ्यातले अश्रू दिसले असं म्हटलं.
प्रत्यक्ष स्वर्गात बसून शिवाजी पार्कातली आजची सभा पाहताना साक्षात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या डोळ्यात सुद्धा दुःखाचे अश्रू आले असतील.
ये बढ़िया था गुरु.
आता जसे राम कदमांना या सभेनंतर बाळासाहेबांचे अश्रू दिसले, तसेच काही वर्षांपूर्वी मर्यादा पुरुषोत्तमांच्या डोळ्यातही अश्रू होते म्हणे. तेव्हा त्यांचं नाव असलेल्या एका व्यक्तीनं पोरी पळवण्याची भाषा केली होती आणि म्हणून ते गहिवरले असावे.
आधी तुमच्या आई वडिलांना घेऊन यायचं. तुमच्या आई वडील म्हटले, साहेब आम्हाला ही पोरगी पसंत आहे, तर काय करणार मी? आ
लग्न करून द्यायचं.
तिला पळवून आणणार आणि तुम्हाला देणार.
म्हणूनच मी म्हटलं, नेता होणं हे काही सोपं काम नाही. लोक जुने जुने व्हिडिओ काढून अशी आठवण करून देतात. खोटं वाटत असेल तर अजितदादांना विचारा. काहीही झालं काहीही झालं की विरोधक लगेच धरणावर जातात. तर मुद्दा असा आहे की राजकारणात भाषणाची सुरुवात फार महत्त्वाची असते, कारण पहिल्या पाच मिनिटांनंतर तुम्ही काय बोलताय हे मंचासमोरचे सोडा, मंचावरचे फार काही ऐकत नसतात.
सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गई है सारी मंजिलें, है सारी मंजिलें, सो गया है रास्ता, सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गई है सारी मंजिलें.
आता सगळेच नेते हे काही असे झोपत नाहीत. काही झोप विसरून स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी अहोरात्र झटत असतात. त्यातलेच एक पंतप्रधान नरेंद्र मोदी. पुढची चर्चेतली बातमी पंतप्रधान मोदींचीच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस इतर पक्षांचा वापर करते आणि फेकून देते असं म्हटलं. हे बघ, हसू नका, सिरियसली घ्या. पंतप्रधान म्हणतायत काय तुम्हाला खरं वाटत नाहीये? ऐका,
हम सबको साथ लेकर चलते हैं, लेकिन दूसरी ओर कांग्रेस पार्टी है जिसका एक ही एजेंडा है, गठबंधन के लोगों को यूज एंड थ्रो करना।
गंमत अशी आहे की कधी काळी भाजपच्या सोबत असलेले उद्धव ठाकरे सुद्धा हेच आरोप भाजपवर करतायत.
अब समय आया है शिवसेना को खत्म करो. तुम्ही शिवसेनेला खतम करायला निघालात, तुम्ही गोपीनाथजींच्या मुलीला सुद्धा तिचं राजकीय आयुष्य खतम करायला निघालात. दोन हजार चौदा साली युती तोडल्यानंतर देखील मी माणुसकी जपली होती. पंकजाताईच्या विरुद्ध मी उमेदवार दिला नव्हता, नव्हता दिला मी उमेदवार, कारण आम्ही नातं जपणारी माणूस आहोत. आम्ही नातं जपणं हे आमचं हिंदुत्व आहे. कामापुरता मामा, काम झालं की थोड-, तोडून द्या, फेकून टाका, संपवून टाका, हे आमचं हिंदुत्व नाहीये.
आता हे झालं ठाकरेंचं व्हर्जन, पण इंडिया आघाडीवरती आरोप करताना पंतप्रधान मोदी हे फार महत्त्वाचं बोललेत.
पंजाब में कांग्रेस और आप एक दूसरे के लिए कैसी भाषा बोलते हैं। जो लोग चुनाव से पहले अपने फायदे के लिए ऐसे लड़ते हो, ऐसे झगड़ते हो, वो चुनाव के बाद क्या करेंगे ये आप इसका अंदाजा लगा सकते हैं।
आता मोदी इकडे हे असं बोलतायत आणि तिकडे महायुतीमध्ये सगळं अगदी गुण्या गोविंदानं सुरू आहे.
त्याला हवा का माहीत पडेल ना आता. कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय अजित पवार?
तू अजितदादावर थुंकण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझा उन्मत्तपणा, तुझा उर्मटपणा, तुझा हलकटपणा हा अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे.
आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तीस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं.
आता आपल्या नेते मंडळींचं हे असं असतं आणि म्हणून आम्हाला लोकांकडे जावं लागतं, त्यांचं म्हणणं मांडावं लागतं आणि म्हणूनच आम्ही लोक काय म्हणतील या सेगमेंटमध्ये थेट लोकांकडे जातो. लोक काय म्हणतील मध्ये आज आपण लोकांना प्रश्न केला की तुम्ही एखाद्याला वाईट साईड बोलून त्याच्याशी मैत्री करायला गेल्यात का? आता याचा आणि दिल्लीतल्या एका बैठकीचा काही संबंध नाही हा. तुम्हाला आढळला तर तुम्हीच तो एक विनोदी योगायोग समजा.
मग मैत्री करायचा विचार केलाच तर आपण अ, आपला काही स्वार्थ असेल तरच आपण त्याच्यासोबत मैत्री करू शकतो.
असं काय नाही, मैत्री ही चांगलीच आहे आणि दुश्मनी करून कोणाचाही फायदा होत नाही.
हे जे काही आहे ते लोक म्हणतायत, आमचं यावर काही म्हणणं नाही आहे. शेवटी कसं आहे की तुम्ही जेव्हा राजकारणात असता तेव्हा लोक जे म्हणतात ते फार महत्त्वाचं असतं. त्यामुळेच सगळं कसं जपून करायला हवं. मग टीका काय किंवा मैत्री काय? शायर बशीर बद्र यावरती फार महत्त्वाचं बोलले होते. ते इतकं महत्त्वाचं होतं की देशाच्या निवडणूक आयुक्तांना सुद्धा ते निवडणुकीच्या तोंडावरती सगळ्या पक्षांना सांगावं वाटलं.
दुश्मनी दुश्मनी जमकर करो, लेकिन ये गुंजाइश रहे. दुश्मनी जमके करो, लेकिन ये गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त हो जाएं तो शर्मिंदा ना हो. और और वैसे भी आजकल जल्दी जल्दी दोस्त बनना और जल्दी जल्दी दुश्मन बनने की प्रक्रिया थोड़ी ज्यादा चल रही है.
आता बघूयात आपला विशेष सेगमेंट चर्चेतला चेहरा. दर आठवड्यात कुठला ना कुठला चेहरा हा चर्चेत असतोच. असा चेहरा आम्ही हेरतो आणि मग त्याला घेरतो. या आठवड्यात आपला चर्चेतला चेहरा आहे पार्थ पवार यांचा. पार्थ पवार हे अजित पवार यांचे पुत्र. त्यांचा चेहरा सध्या चर्चेत आहे कारण तो चेहरा बराच काळ निवडणुकीच्या प्रचारात होता, पण तो कोणाला दिसलाच नाही. हसू नका, हे खरं आहे. पार्थ पवार एका सिक्रेट मिशनवर आहेत. स्वतः त्यांच्या वडिलांनी अजित पवारांनी या मिशनबद्दल पत्रकारांना माहिती दिली आहे.
गुप्त पद्धतीने प्रचार करतोय, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे. गुप्त पद्धतीने प्रचार करतोय, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे.
आत्तापर्यंत राजकारणी गुप्त बैठका घेत होते, गुप्त चर्चा करत होते, काही पक्ष तर गुप्त युत्याही करत होते. पण पार्थ पवारांनी याच्या पलीकडचं गुप्त काम केलंय. त्यांनी थेट गुप्त प्रचार केलाय. पार्थ पवार हे आपल्या आईसाठी हा गुप्त प्रचार करतायत. त्यामुळे सध्या ते गायब सिनेमातल्या तुषार कपूरच्या भूमिकेत आहेत. ते सध्या आहेत सुद्धा आणि नाहीत सुद्धा.
गायब होके सब दिखता है, मैं जहां भी रहूं कोई ना मुझको देखे, मैं सबको
मागच्या वेळी पार्थ पवारांना दादांनी लोकसभेचं तिकीट दिलं होतं, तेव्हा ते मावळमधनं उभे राहिले. मतदारसंघाचं नावच मावळ असल्यानं राजकारणाच्या क्षितिजावरती त्यांचा उदय काही होऊ शकला नाही. त्यांनी मावळ हे नाव फारच मनावर घेतलं आणि ते बिचारे मावळले. मग मागच्या वेळी प्रचारात त्यांनी खूप जोर लागला होता, त्याचे काही क्षण हे लोकांना आजसुद्धा आठवतात.
गुप्त पद्धतीने प्रचार करतात, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे.
साधारणपणे घरातल्या थोरल्या मुलावरती जास्त जबाबदारी असते, तोच बिचारा मेहनत घेताना दिसतो. पण दादांच्या घरात उलट दिसतंय. पार्थ पवार गुप्त आहेत आणि जय पवार उघड उघड मैदानामध्ये आहेत. बहुतेक त्यांच्या नावातच जय असल्यामुळे दादांनी त्यांना ही कामगिरी दिली असेल. पण म्हणून पार्थ पवार हे प्रचारातच नाहीत असं समजू नका. ते सध्याच्या राजकीय पक्षातल्या निष्ठेसारखे आहेत, नैतिकतेसारखे आहेत, ते आहेत, पण ते तुम्हाला दिसतीलच याची काही गॅरंटी नाही.
तुला काय वाईट वाटतं, तुला काय त्रास होतो?
राजकारणावरती व्यंग करणं हे फार महत्त्वाचं काम आहे. काही वर्षांपूर्वी raj thackeray हे काम करत होते, पण यावेळी बदल असा झाला आहे की त्यांच्यावरच व्यंग होत आहे. पण म्हणून राजकीय व्यंग थांबणार आहे का? तर नाही. अगदी माठ माणसापासून ते माठ विकणाऱ्या माणसापर्यंत सगळेच राजकीय व्यंग करू लागलेत. खोटं वाटतंय? हा व्हिडिओ बघा.
गरीबाचं फ्रीज, गरीबाचं.
ओ अण्णा, केवढ्याला आहे माठ?
पाचशे रुपये तुषार, फक्त पाचशे रुपये.
पाचशेला आहे का?
हा.
टिकल का?
अरे एक नंबर मजबूत भाग.
फुटायचा आहे?
अरे फुटायला हे का पक्ष आहे का? का आमदार खासदार आहे?
आता लोकांनी यावर हसावं आणि नेत्यांनी याला सिरियसली घ्यावं असा हा विनोद आहे. पण लोक याला सिरियसली घेऊ शकतील आणि आपले नेते यावर हसू शकतील अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि म्हणूनच आम्ही stand up news करतो. हे बघा, या बातमीपत्रातल्या बातम्यांचा काही फार लोड वगैरे घेऊ नका. हसा आणि शांत बसा. पुढारी न्यूजवरती बघत राहा stand up news.